Bhimashankar कडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. रस्त्यामध्ये प्रचंड खड्डे पडलेत. प्रवाशांना या खड्ड्यांचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. खड्ड्यांविरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय आणि रस्त्यामध्ये भात लागवड करून रांगोळी काढत शिवसेनेकडून हे अनोखं आंदोलन करण्यात आलंय. Bhimashankar कडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. अनेकदा प्रशासनाला या संदर्भात तक्रारी करून सुद्धा याकडे दुर्लक्ष होत आहे. खरं तर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या Bhimashankar ला जाण्यासाठी हजारो भाविक श्रावण महिन्यामध्ये येत असतात. अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा भाविक या ठिकाणी येत असतात. मात्र तरीही प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. काय नेमकी परिस्थिती आहे, हे आंदोलन नेमकं काय होतं, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
मी सध्या Bhimashankar महामार्ग होते. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर रस्त्याची अक्षरशः दुरावस्था झालेली आहे. रस्त्याला भले मोठे खड्डे पडल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून त्यांनी ज्योतिर्लिंग Bhimashankar कडे जाणाऱ्या रस्त्यावरती या ठिकाणी रांगोळी काढत रस्त्यात भाताची रोपे लावून अनोख्या पद्धतीने आंदोलन केलेले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आंदोलक आहेत. काय सांगाल तुम्ही, अनोख्या पद्धतीने आज आंदोलन केलंय?
वारंवार आम्ही बोगस कामाच्या संदर्भामध्ये त्यांना पत्र देखील दिलेले आहेत, परंतु ठेकेदार आणि अधिकारी यांची मिलीभगत असल्यामुळं ज्या पद्धतीनं योग्य काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं काम होत नाही. भ्रष्ट अधिकारी त्यांचा आम्ही या निमित्ताने निषेध करतो आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही एक अनोखं आंदोलन केलेलं आहे. या भागामध्ये सध्या अवनीचा सीझन आहे. अवनी म्हणजे भात लागवड, त्यामुळं भाताची रोपं घेऊन आम्ही या रस्त्यावरील खड्ड्यामध्ये याची रोपं लागवड करत आहोत आणि वेगळ्या पद्धतीनं शासनाचा आम्ही निषेध करत आहोत.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन करतो की साहेब, याच रस्त्याने तुमची लाडकी बहीण पवित्र Bhimashankar च्या दर्शनाला जाती, तुमचा लाडका भाचा दर्शनाला जातोय, त्यांच्या सुद्धा मणक्याची काळजी तुम्ही घ्या, नाहीतर या ठिकाणी मोठं पक्षाच्या वतीनं आंदोलन उभारलं जाईल.
Hemant Chapude, Zee Media, Bhimashankar, Pune.
Zee 24 taas.